कलम करण्याची काडी आहे, हे कलम करण्यासाठीचा टेप आहे. हे बघा मित्रांनो, एक विशिष्ट प्रकारचा टेप राहतो. आपण कलम करू आज. आपण त्याच्या आधी हे कलम केलेला होता इथं, तो सक्सेस झालेला आहे. हे केसरचं आहे. तर आपण राहिलेल्या फांदीला या इथं कलम करणार आहोत. या व्हिडिओमध्ये कलम करण्याची प्रक्रिया कव्हर करू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला कलम फुटलेला दाखवू. ऑलरेडी आपण 2 कलम केलेले आहे. धारदार स्टेनलेस स्टीलचा चाकू वापरायचा आहे मित्रांनो. याला आहे ना अशा प्रकारे कट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून साल दुबाकी हे होणार नाही. हे बघा, काडी बी एकदम व्यवस्थित लागते मित्रांनो. काडीला कट मारल्यानंतर व्यवस्थित तिला कोणताही दसकट राहणार नाही, याची काळजी घ्यायची. हे बघा, एवढा कट मारल्यानंतर साईडचे पानं आहे ते काढून टाकायचे आहेत, त्याच्यामुळे बांधण्यासाठी त्रास होणार नाही. त्यानंतर मित्रांनो हे बघा, ही काडी आहे, काडी नीट बघून घ्या. काडीचा डोळा फुगेल पाहिजे. तर काडीचा डोळा फुगेल नसेल तर कलम सक्सेस होणार नाही. हे बघा, त्यानंतर सावायची कशी, हे बघा सेप घेताना कसा घ्यायचा मित्रांनो. हे बघा, चाकूला धार असणं गरजेचं आहे आणि कलमासाठी स्टेनलेस स्टीलचा चाकू वापरावा, जेणेकरून इन्फेक्शन होणार नाही झाडाला कोणत्याही प्रकारचं. हे बघा, धारा असेल तर व्यवस्थित कट बसतो. हे बघा मित्रांनो, कट मारून झालेला आहे. फक्त व्यवस्थित कट झाल्यानंतर थोडीशी साल आहे ना, व्यवस्थित साल्यानंतर साईडच्या फानगाड्या काढून टाकायच्या. ही कलमासाठी बांधण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर हे बघा, 2 इंच फांदीची नीची साईज एकदम फेस टू फेस आहे. हे बघा, झालेलं आहे मित्रांनो व्यवस्थित. थोडीशी कमी साहाय्याने गेल्यामुळं साल हे तर तेवढी काढून घेऊ आपण. हे बघा, ही साईड बी तशी सळून घेऊ. आणि आता हे बघा, हे बघून घ्या, एकदम व्यवस्थित काडी, कलम काडी आणि ज्या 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 झाडावर आपल्याला कलम करायचं ते व्यवस्थित बांधून घ्यायचं. त्यासाठी व्यवस्थित बसवून गेल्यानंतर एक टेप आहे. हे बघा मित्रांनो, या साईडने बघू शकता तुम्ही, सालीला साल मॅच झाली तर कलम होतो, एवढं काय अवघड नाही याच्यात. आणि टेप मारताना तो एकदम व्यवस्थित असा टाईट करून व्यवस्थित घ्यायचा, जेणेकरून हवा आतमध्ये जाणार नाही. असं एकदम तिरका धरून बांधित चालायचा, म्हणजे बरोबर तो वरती कवर करीत चालतो एरिया. शेवट झाल्यानंतर असं ताणून घ्यायचं आहे, ताणल्यानंतर त्याच्यामध्ये असं बांधित चालायचं आहे. हे बघा, भरपूर ताणत होतो शेवट. आणि त्यानंतर शेवट याला गाठ बांधून टाकायची मित्रांनो, ज्याच्यामुळे कलमातला जो आतमधला जो रस आहे तो काडीला वरती पोचायला मदत होते. साचून साचून तो एक प्रकारे असा सेट होऊन जातो काडीला आणि काडी होते. कलम करून झालेला आहे मित्रांनो. तर आपण क्लिअर 20 दिवसांनी याच्यावर व्हिडिओ टाकू कलम सक्सेस झालेला. कसं वाटलं तुम्हाला लाईक आणि शेअर करा. हे बघा, त्याच्या आधीचा कलम केलेला सक्सेस झालेला ह्यो एक आहे. त्यानंतर ह्याही एक केला होता मित्रांनो त्याच झाडावर. हे बघा, आपण या झाडावर सरासरी 20 ते 25 प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आहे ना कलम करण्याचा प्रयोग करीत आहोत मित्रांनो. ह्यो केसरचा केलेला आहे, हा बदामचा आहे मित्रांनो. ह्या इकून आपण लंगडा बांधलेला आहे आणि इकून तोतापुरी बांधलेला आहे. तर राहिलेली कलम नंतर करू. धन्यवाद मित्रांनो.